मृत्यू फक्त काही इंचांवर होता, पण तो पोलीस अधिकारी डगमगला नाही. मुंबईच्या बोरिवली परिसरातील एक सर्वसाधारण दिवस. एका कुख्यात गँगस्टरबद्दल पोलिसांना एक टीप मिळते. संध्याकाळी 5 वाजता एक तरुण अधिकारी आणि त्याची टीम दोन गाड्यांमध्ये घटनास्थळाकडे रवाना होतात. तरुण अधिकारी आपल्या महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीत मागच्या सीटवर बसला होता. हातात वायरलेसवरून गुन्हेगारांच्या हालचाली टिपत होता. त्याद्वारे गुन्हेगारांचं एक्झॅक्ट लोकेशन त्याला मिळालं आणि त्यानं निर्णय घेतला, आपण गाडी पुढं नेत त्यांचा रस्ता रोखायचा. गाडी एका अरुंद गल्लीत शिरली. समोर एक बंद घर. गाडी जशी पुढे गेली तसं कोणीतरी ओरडलं, साहेब वरती काहीतरी हालचाल दिसतीये. कोणाला काही कळण्याच्या आत गच्चीवरून गाडीवर तुफान गोळीबार करण्यात आला. एक गोळी कारच्या मागच्या बाजूची काच फोडत आत घुसली आणि त्या अधिकाऱ्याच्या उजव्या खांद्याला लागली. काही क्षणांसाठी सन्नाटात पसरला. ड्रायव्हरचं लक्ष मागे गेलं आणि तो भांबावला. पण त्या अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावर कोणतीही भीती नव्हती. त्या क्षणी काही जणांनी गोंधळून ओरडायला सुरुवात केली, साहेबांना गोळी लागली आहे, गाडी मागं घ्या. पण त्या गोंधळात सुद्धा तो अधिकारी शांत होता. गोळी लागून सुद्धा त्यानं ताबडतोब हातातलं वायरलेस उचललं आणि शांतपणे फक्त एवढंच सांगितलं, फायर बॅक, टेक पोझिशन. त्याच्या सहकाऱ्यांनी कव्हर देत गोळीबाराला प्रत्युत्तर दिलं आणि काही मिनिटात त्या गँगस्टरना शरण येण्याशिवाय पर्याय राहिला नाही. त्यांना जेरबंद करण्यात यश आलं. तो अधिकारी दुसरा तिसरा कोणी नसून एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक होय. गोळी लागलेली होती, पण त्यांनी ना गाडी सोडली ना सुडाच्या भावनेनं अनाठाई गोळीबार केला. मृत्यू फक्त काही इंचांवर होता, पण तो पोलीस अधिकारी अर्थातच दया नायक डगमगले नाही. हो, दया नायक असं त्यांचं नाव. मुंबईतल्या अंडरवर्ल्डचा कर्दनकाळ, एन्काउंटर स्पेशालिस्ट अशी अनेक बिरुदं त्यांना चिटकली आहेत. हेच दया नायक सेवानिवृत्त झाल्यात आणि निवृत्त होण्याच्या 2 दिवस आधीच त्यांना पोलीस दलात प्रमोशन मिळालंय. आता ते ACP म्हणजेच सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून सेवेतून निवृत्त झालेत. नाव दया असलं तरी या अधिकाऱ्यानं गुंडांबद्दल कधीच दयामाया दाखवली नाही असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. दया नायक यांच्या नावावर जवळपास 87 एन्काउंटरची नोंद आहे. सामान्य कुटुंबातून आलेले दया नायक यांनी तब्बल 8 वर्ष हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं. बालपण गरिबीत गेलं. ते मूळचे कर्नाटकचे आहेत. कर्नाटकातील उडुपी येथील कोकणी भाषिक कुटुंबात त्यांचा जन्म झाला. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, त्यामुळे 7वीपर्यंत कन्नड शाळेत शिकून ते 1979 मध्ये मुंबईत आले. इथे एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं. हॉटेल मालकानं त्यांचं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. काही काळ दया नायक यांनी 3000 रुपये प्रति महिना प्लंबर म्हणूनही काम केलं. PSIची परीक्षा देत त्यांनी पोलीस दलात स्थान मिळवलं. 1996 मध्ये जुहू पोलीस ठाण्यात ते तैनात झाले. 2006 साली एका मराठी वर्तमानपत्रानं एक बातमी छापली. दया नायक यांच्यासाठी ही पहिली डोकेदुखी बनली होती. बातमी होती की दया नायक यांनी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच कर्नाटकातील येन्नेहोळमध्ये आपल्या आईच्या नावानं म्हणजेच राधा नायक यांच्या नावानं एक हायटेक शाळा सुरू केली.
या शाळेच्या उद्घाटनाला अमिताभ बच्चन, सुनील शेट्टी आणि आफताब शिवदासानींसारखी सेलिब्रिटी मंडळी उपस्थित होती. दया नायक यांनी या शाळेसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले होते असं बातमीत म्हटलं गेलंय, ज्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. एक साधा पोलीस उपनिरीक्षक इतका पैसा खर्च करून शाळा कशी काय उभी करू शकतो असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता. आरोप करण्यात येऊ लागला की दया नायक यांनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करत उद्योगपतींकडून खंडण्या उकळल्या. दया नायक यांच्या उत्पन्नाचा स्रोत काय हे तपासण्यासाठी चौकशी सुरू करण्यात आली आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केला. बेहिशेबी मालमत्ता आणि अंडरवर्ल्ड सोबत संबंध असल्याच्या आरोपांवरून त्यांना पोलीस सेवेतून 2006 साली निलंबित करण्यात आलं. महाराष्ट्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थात ACBनं त्यांना अटक केली होती. पुढे ACBनं कोणतेही पुरावे न दिल्यानं नायक यांना क्लीन चिट मिळाली. 2012 मध्ये नायक यांना पुन्हा सेवेत घेण्यात आलं. त्यांची नियुक्ती मुंबईत करण्यात आली. त्यानंतर त्यांची बदली नागपूर येथेही करण्यात आली. त्या ठिकाणी रुजू न झाल्यानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. पुढे 2016 मध्ये त्यांच्या निलंबनाची कारवाई मागं घेत मुंबईत त्यांची पोस्टिंग झाली. विशेष म्हणजे नाना पाटेकर यांनी मुख्य भूमिका साकारलेला अब तक 56 हा चित्रपट दया नायक यांच्या आयुष्यावरच आधारित असल्याचं म्हटलं जातं. पोलीस निरीक्षक दया नायक यांना निवृत्तीच्या 2 दिवस आधी म्हणजेच 29 जुलै रोजी सहाय्यक पोलीस आयुक्तपदी बढती मिळाली. मुंबई पोलीस दलात नावारूपाला आलेल्या चकमक फेम अधिकाऱ्याच्या यादीतलं शेवटचे कार्यरत अधिकारी म्हणजे दया नायक 31 जुलै रोजी सेवेतून निवृत्त झाल्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.